मित्रांनो, आपण आता पेडगावच्या मैदानावरती आहोत आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध समालोचक अ, सुनील मोरे सर. सर, आता बऱ्याच जणांचे बैल मालकांचे फोन येत आहेत की लाईव्ह किती वाजता चालू होईल, काय होईल. आता साधारणतः दहा वाजून दहा मिनटं झालेली आहेत. आज दिनांक आहे वीस जून. तर किती वाजता आता आपलं लाईव्ह प्रक्षेपण चालू होईल, लॉट कधी काढले जातील?
आपण एक दहाच मिनिटं फक्त या ठिकाणी लाईव्हवाल्याच या ठिकाणी जोडायचं राहिलं. हे जोडून झालं की या ठिकाणी लगेच आपण दहाच मिनिटात चालू करणार.
हां, चालू करणार आहात. आता किती संख्येने गाडी मालक आलेले आहेत काय परिसरामध्ये?
अं, काय झालंय, हे माणसांची या ठिकाणी रीत बदलण्यासाठी म्हणजे माणूस काय करतोय, मैदानाला पहिल्यापासून विलंब करतोय, गाड्या नोंदवताना, गाड्या आत आणताना हा सगळा विलंब चालू आहे.
हां हां
आणि त्यांना आता सुद्धा वाटतंय की आपल्यासाठी थांबतील, परंतु इथं कुणासाठी थांबलं जाणार नाही.
हं. बर,
बरोबर शार्प एक पंधरा मिनिटं गाड्या लाव, साडे दहाला शार्प इथं पहिला गट काढलाच जाणार.
म्हणजे साडे दहाच्या दरम्यान पहिला गट. आणि पहिला गट आता कुठला निघालाय? अ गट निघणार का ब गट?
अ गट पहिल्यांदा काढू आणि ब गट आपण नंतर काढू.
हा, म्हणजे मित्रांनो पहिल्यांदा अ गट म्हणजे ओपनची लॉट काढली जाणार आहे. जवळपास एक हजार गाडी आहेत. त्यानंतर ब गट, आदत बैलाचा जो गट आहे तो निघणार आहे. त्याच्यामध्ये पण एक हजार गाडीची हे झालेले, सगळं टॅली झाले मोरे सर का?
हा टॅली सगळ्या चिठ्ठ्या बिट्ट्या बनवून आहेत.
हां
आपण एक हजार मापून टाकणार आणि मापून एक हजार सगळे चिठ्ठी, एकही चिठ्ठी म्हणजे ऑन the spot camera ह्याच्यात.
हां हां
आणि आमचं मत आहे म्हणजे ग्रामस्थांचं, आम्ही नावासाठी मैदान कुणीही लॉट काढा, बरे बैलगाडी अखिल भारतीय संघटना असेल किंवा बैलगाडी मालक असेल किंवा एखादा व्यावसायिक असेल किंवा एखादा चाहता असेल, कुणीही चिठ्ठी उचलू शकता, कुणीही कुणीही कुणीही.
हां हां किंवा लहान मुलगा असला तरी चालेल कोणी.
आमचं असं कुठलंच की नाही का किंवा इथं आमचा नेता अजिबात नाही, त्याच्यामुळं कुणीही या ठिकाणी चिठ्ठी उचला या ठिकाणी आपण चान्स देणार आहोत.
समालोचक सुद्धा दाखल झालेले आहेत, किरण बेसे दाखल झाले आहेत. किरण बेसे, काय सांगाल आता तुम्ही?
नमस्कार. आता काय सगळे म्हणजे मैदानाची पूर्ण तयार झाली.
हां
जे लॉट काढायचे होते त्या सगळ्या चिठ्ठ्या तयार आहेत.
हां
थोडा वेळ फक्त झालाय, लाईव्ह वाले आता आलेत.
हां
या ठिकाणी लाईव्ह चालू केलं, मला वाटतं कमीत या वीस मिनिटात या ठिकाणी सगळे लॉट जाहीर होतील. साडेदहा.
त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे लाईव्हचा बादशाह, क्लिअरिटीचा आणि क्वालिटीचा चॅनल म्हणून ज्याला ओळखलं जातं ते पी थ्री या पी थ्री चॅनलचे सर्वे सर्वा पवन यादव पण आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
मैदानामध्ये तुम्ही पण आज पहिल्यांदाच असा योग असेल की दोन दिवस मैदान जे चाललंय त्याच्यासाठी अगोदर तीन दिवस म्हणजे एक दिवस तीन दिवसाची तयारी चालू आहे.
होय. हो, तीन दिवसाची तयारी चालू आहे.
तुम्ही पण कधी निघाला होता दादा?
सकाळी निघलोय, आठ वाजता निघलोय आता.
बरं, आता किती वाजेपर्यंत लाईव्ह चालू होईल आपलं?
एक दहा मिनिटातच चालू झाले आता होते.
दहा मिनिटात मित्रांनो, म्हणजे साधारणतः साडे दहाच्या दरम्यान आपल्याला होईल चालू लाईव्ह.
साडे दहाच्या आसपास होईल चालू.
आणि पी थ्री लाईव्ह जो चॅनल आहे त्याच्यावरती सगळे लॉट तुम्हाला पाहायला मिळतील.
हो. फायनल.
त्याच जोडीला अन्य युट्यूबर पण आलेले आहेत, त्यांचे पण रेकॉर्ड केलेले व्हिडिओ आपल्याला त्यांच्या त्यांच्या चॅनलवरती पाहायला मिळतील.
व्हिडिओ.
चला मित्रांनो, आता थोड्याच वेळात लॉटला सुरुवात होईल.